टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां हो.
सचिन भाऊ बोलता का?
हां बोलतोय.
हां, जय टायगर भाऊ.
जय टायगर.
काय नाही, नंबर भेटला आपल्याला.
बर.
हां, त्यामुळे फोन नंतर करू म्हटलं.
बर, बोला ना, काय विषय?
काय विषय नाही भाऊ, नंबर भेटला म्हणून जरा लावून बघितलं.
बर.
हां, सेव्ह करून ठेवतो.
बरं, नाव काय बाळा तुझं?
माझं नाव आहे प्रमोद जावीर आहे.
प्रेमोद
प्रमोद जावीर.
जावीर. कुठून?
इथं आपलं तालुका जत, जिल्हा सांगली.
सांगली जिल्ह्यामधून बोलतोय का?
हां, सांगली जिल्ह्यामधून.
बरं, काय करतो बाळा तू?
ते काय लागेल ते काम करते भाऊ.
शिक्षण?
शिक्षण झालं की आपलं अकरावी.
वय किती तुझं?
वय आहे बघा आता चोवीस चालू आहे.
बर. म्हणजे तू रे रेग्युलर रेग्युलर शिक्षण नाही करत तू?
तीच की नंबर. हां, नाही नाही, आता बंदच केले, काम करते हो.
काय काम करतोय बाळा?
काय पण करते, लागेल ते गवंड्याच्या हाताखाली, म्हणजे डायव्हरिंग. काय
बर, लायसन आहे?
नाही भाऊ, लायसन तेवढी काढायची राहिली हो.
बर.
आता गवंड्याच्या हाताखाली आहे.
बर. आई वडील काय करतात?
चालते चालते भाऊ. हां,
आई वडील
आहेत ना.
काय करतात?
वडील ड्रायव्हर आहेत.
बर.
आई असत्या घरातच, वडील ड्रायव्हर आहे. आम्ही दोघं भाऊ भाऊ आहे. एक मुंबईला कामाला आहे भाऊ माझा, बारका भाऊ.
हं.
मी इथंच आहे गावापाशी, म्हणजे आई वडिलापाशी राहते मी.
हां.
आई वडिलापाशीच आहे मी हो. म्हणजे बारका भाऊ आहे ते मुंबईला आहे.
काय करतो बारको?
कामाला आहे दवाखान्यात.
बर. शिक्षण काय झालं तुझं?
ते शिक्षण झाले दहावीतनंच त्यानं बंद केले.
दहावीतनंच बंद केलं?
हां,
का बर?
परिस्थितीमुळं.
आयुष्य शेती नाही का?
हां, म्हणजे परिस्थिती एवढी पण नाही हो.
शेती नाही का?
शेती बीती काही नाही.
हं.
शेती काही नाही, म्हणजे असं कामच करावं लागते हो त्याची.
शेतीवाडी ठेवायचं ना.
हम्म, शेती नाही म्हणून तर काम करायची भारी. परिस्थिती परिस्थिती एवढी पण नाही.
कास्ट कुठले?
काच आहे हिंदू होलार.
हं?
हिंदू होलार.
हिंदू होलार का?
हां.
अच्छा, पहिल्यापासूनच शेती नाही तुम्हाला?
शेती म्हणजे होते, पर ते आमचं पप्पाचं वडील नाही का, ते दवाखान्यात घातले ना ते कोण, पर काही जगलं नाही तो.
हं.
हां, असं झाले. शेती होती एक एकरभर,
हं.
ते त्यांना म्हणजे दवाखान्यासाठी विकले, पर ते काय जगलं नाहीत ना, वाचलं नाही.
हं. हं. काय झालं होतं?
हं?
काय झालं होतं?
काय नाही, ते वय झालं हो त्यांचं, दवाखान्यात सारखं न्यायला लागत होतं.
हं, हं, हं.
पाक वय झालं त्यामुळे.
बर.
हम्म. हॅलो भाऊ, काय अडचण बिडचण आली फोन करतो.
हं. बर बरं. आणि माझा ऐक मित्रा,
हां, बोला की.
आता काय काम करतोय तू?
इथं गवंडी काम करते, गवंडी म्हणजे हाताखाली.
कुठे आहे नेमकं?
इथं वाळीखिंडी,
वायकुंडी कुठं आलंय?
म्हणजे जतच्या अलीकडं इकडं.
जतच्या अलीकडं का?
हां, जतच्या अलीकडे इकडे जुनोनी, बेवनूर, सांगोला.
जुनी. हां हां हां.
हां, इकडं आले.
बर
हम्म. नंबर भेटला भावाचा, म्हटलं फोन तर लावू.
बर बर बर.
यूट्यूबला बघते हो तुमचं व्हिडिओ व्हिडिओ.
बर, कधीपासून बघतो?
नाही, रोजच बघते, माझं काय नाही.
हं.
सुट्टी झाल्यावर बघते. मग ती तुमचा नंबर पण होता तिथं,
हं.
म्हणजे कॉल रेकॉर्डिंग नाही का, हां, ती बघितल्यावर तुमचा नंबर होता, म्हणले मग घेऊया म्हणलं.
हं. हं.
हम्म.
बरं
बोला की.
बरं बरं. शिक्षण पुढं सोडून दिला
हां, सोडलं, सोडून दिलो.
का रे मित्रा?
शिक्षण म्हणजे परिस्थितीमुळे सोडायला लागलो. घर घर बी चालवायला लागते ना,
हं.
त्यामुळे सोडलं. का आम्हाला मग तिथनं मोरं काय लागेल ते जाते ना.
हां हां.
हम्म. आता हाय कुठं लागेल तर आहे आहे बरं व्यवस्थित.
लहान भाऊ पण, लहान भावाला पण शिकवलं नाही.
नाही, ते दोन तीनदा नापासच झालं ना भाऊ,
हं.
त्यामुळे त्यांना मग शाळा सोडून दिली. मग ते मुंबईलाच नेलाय, मित्र मित्रांनी नेलाय तिकडं कामाला लावला गेला.
हं, हं.
हम्म, असं झाले.
ओके.
Okay okay. जय टायगर.
ऐकून घे दाद्या.
हां, बोला की.
बारक्या भावाचं वय किती आहे?
बारक्या भावाचं आहे वीस एकवीस आहे की.
वीस एकवीस.
हां हां.
त्यानं कुठे काम करते?
अं, म्हणजे काम का?
हं.
तिथं मुंबईतच करते, इथं डोंबिवली इथं.
हं.
तिथं कामाला आहे ना दवाखान्यात, म्हणजे हे करायचं म्हणजे जरा हुशारच आहे तो.
हं.
कॅम्प्युटर हे म्हणजे दवाखान्यात बसूनच.
मग त्याला तर शिकवायचं ना, असं करायचं त्या.
नाही, ते त्यानं मनानं सोडले.
किती भाऊ तुम्ही?
नग नकोच म्हटला. आम्ही दोघंच आहे. दोघं जणच भाऊ आहे हो आणि एक बहीण आहे.
बहिणीचं लग्न झालं?
हां, लग्न झालं की.
अच्छा. लग्नासाठी पैसे कुठून लग्नासाठी पैसे कुठून आणलो?
हम्म, दोघं जण आहे. पैसे म्हणजे असं असं गरिबीतनंच केलं हो.
अच्छा, व्याजाने विजून काढून.
हां, तसंच केले, व्याजाने काढून नंतर मग कामात जाऊन फेडायचं.
बरोबर.
हां, असं केले. आता कामाला गेल्यापासून हाय जरा बरं व्यवस्थित चालते.
हं, हं.
कामाला गेल्यापासून व्यवस्थित चालते म्हणलो.
हो ना, हो ना. शेवटी आपलं गरीबाचं पोट हातावर पोट असतं मित्रा.
हो, बरोबर आहे की. हातावर पोट आहे, काय काम नाही केलं तर मग खायचं अवघडच आहे.
हो ना, हो ना.
हां.
हातावर पोट असतं आपलं.
हां, होय की, त्यामुळे तर आहे.
याच्याशिवाय पर्याय नाही आपला.
हां.
मग ते बिगारीचं काम करत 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 मग आता त्यामधून दुसरं काम करायचं, आणखीन मिस्त्रीचं काम करायचं, मग चौका चौका शिकत शिकत.
चालते चालते. हां. हां. हां, ते तर शिकते मी ध्यान देऊन जरा जरा गेलावही जमते. अजून शिकायचं आहे मी.
आता तू काय, तुला शिक्षण सोड, शिक्षणामध्ये नाही म्हणल्यावर तुला मार्ग तुला हेच दाखवावं लागेल मित्रा.
नाही, बरोबर आहे, ह्योच आहे मार्ग.
हम्म. आता तुला मला फोन केलाय म्हणल्यावर तुला काहीतरी मार्ग दाखवावाच लागेल ना.
हो की.
काय कर,
हां.
जे मिस्त्री कुठला असतो?
मिस्त्री इथला जुनोनी.
जुनूनी.
हां, जुनोनी तिथनं सात किलोमीटर म्हणजे बेवनूर आहे ना आमचं गाव.
जे कारागीर असतात ना,
हां.
त्या कारागीरच्या हातात हाताखाली असतो ना तू.
हां, त्यांच्या हाताखाली.
सावकाश सावकाश त्यांच्याकडून शिकायचं शिकायचं शिकायचं.
हां, तेच की शिकून शिकून ध्यान देऊन आपण पण मिस्त्री.
हम्म हम्म राईट. आता तू शिक्षण पण थोडंफार केलेलं आहे, बरोबर?
हां, केली की.
आता हे तू काय शिक्षणात काय ते डोकं नाही तुझं, बरोबर?
हां, नाही नाही एवढे.
मग शिकत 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 थोडं इकडं ब- अं, काम करत इकडं शिक लक्ष शिक्षणाकडे पण लक्ष द्यायचं.
हां, आता तेच बघायचं. चालते, तसं करतो की मग बघत वगैरे आपलं काम बिम करत करत.
थोडं हम्म थोडं शिक्षणाकडे पण लक्ष द्यायचं मित्रा.
हो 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 भाऊ.
जसं तू इकडं काम चालू आहे ना तुझं,
हां हां.
तसं इकडं शिक्षणाकडे पण थोडंफार लक्ष द्यायचं.
तेच आता तसंच करतो.
नशीब आणि लक ऐकून घे मित्रा.
हां हां.
पैसा का ऑटोमॅटिक येत नाही, बरोबर?
नाही, येत नाही, तसं येतच नाही.
लक तिथे लक आपला आजमावं लागेल.
हां, बरोबर आहे.
कामानिमित्त, कुठल्याही कामानिमित्त आपलं लक आजमावं लागेल.
पहिला हाल केल्याशिवाय मग मोहर काय नाही.
हां हां राईट मित्रा, तुला काय सांगायची गरज नाही.
नाही नाही.
हम्म. जेवढं कष्ट, जेवढं संघर्ष, जेवढं पण मन लावून त्यामध्ये इकडं पण तिकडं पण चौकडं जर लक्ष ठेवलं ना, मनाला ठाम ठेवून.
हां. हो हो, तेव्हाच मोहरं काय तर होईल ना.
हो.
एक हजार टक्के कुठला तर मार्ग दिसेलच आपल्याला.
हो, दिसते, दिसेल ना.
हम्म. मार्ग फक्त हेगडच ठेवायचं की आपण फक्त मन लावून काम करायचं.
हां. हो भाऊ, मन लावूनच करतोय डेली काम आता रोज आहे.
हम्म, हम्म. जसं आपलं आपलं काम मन लावून ठेवायचं.
हां. भाऊ, तुमची साथ असू द्या तरी.
झालं. हो हो आहे लक्ष माझं. कर बिनधास्त, तुला कुठं मी सांगितलं ज्या गोष्टीनं चल फक्त.
हां.
आई वडील गरीब आहे, तू पण गरीब आहे, तू भाऊ पण गरीब आहे, कुठं काय मोठ्या कामाला काम करत नाही, कुठलं जॉबला नाही.
हां. तसंच आहे. तरी तुमची साथ राहू द्या, चालू द्या.
हो, नेहमी नेहमी साथ राहील मित्र.
चालते, नंबर सेव्ह करतो भाऊ तुमचा.
हम्म, हम्म.
चालेल, काय अडचण बिडचण आली फोन करतो भाऊ.
काय अडचण आली तर फोन कळव मला, तुला मदत करू आपण. हं?
हो, चालेल चालेल चालेल, धन्यवाद.
चालेल, ओके.
चालते, ओके, जय टायगर.